मोहोळ तालुक्यातील पोखरापूर इथं श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या अक्षता मंगल कलशाचं जोरदार स्वागत करण्यात येऊन अत्यंत उत्साहात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
मोहोळ तालुक्यातील पोखरापूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अयोध्येतून दर्शनासाठी श्री राम मंदिर जन्मभूमी अक्षता कलशाचं आगमन झालं. ग्रामस्थांनी या मिरवणुकीसाठी आणि दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान अत्यंत उत्साहात या कलशाची मिरवणूक काढण्यात आली आणि जोरदार स्वागत करण्यात आलं. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ मोहोळ तालुका अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्या हस्ते पूजन करून अक्षता कलश मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीदरम्यान जय श्रीरामच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपसरपंच आशिष आगलावे, विकास सोसायटी चेअरमन हर्षद दळवे, उद्योजक दत्तात्रय काकडे, सीताराम नरोटे तसंच विठ्ठल भजनी मंडळ अध्यक्ष हरिभक्त परायण शिवाजी भोसले, श्रीराम भक्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.